राज्यात महापालिका निवडणुकांसाठी सर्वच पक्षांकडून युती आणि आघाडीच्या जोरदार हालचाली सुरू असतानाच काँग्रेसकडून मात्र वेगळी भूमिका घेत असल्याचं चित्र आहे. मुंबईत ठाकरे बंधूंच्या युतीनंतर काँग्रेसनं महाविकास आघाडीसोबत न राहण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जातंय. तर पुण्यातही राष्ट्रवादीचे दोन्ही पक्ष एकत्र आल्यास आम्ही दुसरा पर्याय निवडणार असल्याचं आमदार विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं. तर दुसरीकडे वंचितसोबत हातमिळवणी सुरू असल्याच्या चर्चा आहेत. या संपूर्ण घडामोडींवर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Harshwardhan Sapkal यांनी आपली भूमिका स्पष्ट केली.
अनेकांची इच्छा आहे की वंचित आणि काँग्रेसनी सोबत यावं आणि त्या दृष्टिकोनातून सकारात्मक भूमिकेतून लक्ष त्याकडे काँग्रेस पक्षाचं आणि मोठ्या प्रमाणावर संविधानवाद्यांचं लक्ष त्याकडे लागलेलं आहे. दोन्ही चर्चेतल्या सहभागी असणाऱ्या नेत्यांनी त्या ठिकाणी एक चांगला संवाद करून आणि एकंदरीत जी काळाचा जो आजचा जे आवाज आहे त्या अनुषंगानं सोबत येण्याच्या अनुषंगानं त्या ठिकाणी युती ही अंतिम करावी अशा प्रकारची आमची त्यांना आव्हान राहणार आहे.
तुमचं वंचित सोबत युतीची चर्चा सुरू आहे की चर्चा थांबवलेली आहे, काय स्टेटस आहे?
एकंदरीत मी त्या मुंबईतल्या चर्चेचा भाग नाही, मात्र माझी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि नंतर जी वंचितच्या नेतृत्वाशी जी चर्चा झाली त्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं काँग्रेस पक्षाने सर्व निर्णय जे आहेत हे जिल्हा स्तरावर जिल्ह्याच्या नेतृत्वाकडे आणि संघटनेकडे सोपवले होते, अगदी तशाच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडीने देखील जिल्हा स्तरावर त्यांनी या आघाडीचे सर्व अधिकार दिले होते. त्यामुळे त्या ठिकाणावर आमच्या दोन्ही संघटना ज्या आहेत आपसात चर्चा या एकंदरीत 28 ठिकाणी करत आहेत.
प्रकाश आंबेडकर यांचं असं म्हणणं आहे की आम्ही त्यांच्याकडे चर्चेसाठी गेलो नव्हतो, काँग्रेस आमच्याकडे आलं होतं आणि काँग्रेसने नेहमीप्रमाणे चर्चा सुरू केली आणि थांबवली सुद्धा. ते नेहमी युतीची चर्चा करतात, युती मात्र करत नाही.
या जो एक ब्लॉक आहे या नेरेटिव्हचा हा कुठेतरी हा गुंता सुटला पाहिजे अशीच या एकंदरीत परिस्थितीच्या अनुषंगानं माझी इच्छा आहे.
वंचित सोबत चर्चा करण्यासाठी आपण एक समिती म्हणजे एक शिष्टमंडळ खरं निवडलेलं होतं, मात्र त्याच्यामध्ये मुंबईच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड यांचा सहभाग नव्हता आणि त्याच्यामुळे कुठेतरी ही युती होणारच नाही किंवा ही चर्चा फिसकटेल अशी शक्यता सुरुवातीपासूनच सुरू होती आणि आता त्याला कुठेतरी ते खरं ठरलंय अशी एक म्हटलं जातंय.
नाही, असं अजिबात असं म्हणण्यात काही अर्थ नाही, कारण अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सचिव UB Venkateshji हे स्वतः या एकंदरीत चर्चेचा एक महत्वपूर्ण भाग आहे आणि जबाबदारीनं पक्षांनी तीन लोकांकडे संवादाची चर्चेची जी तयारी दर्शवली आहे ती संयुक्तिक आहे. त्यामुळे अशा कुठल्याही चर्चा नाही, प्रामाणिक प्रयत्न हा दोन्ही बाजूनी होत आहे एवढंच या निमित्तानं सांगतो.